नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat व्हिडिओजमध्ये. मी शगुफ्ता शेख आणि माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी आता माझ्यासोबत आहेत. खरं तर मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये एका राजकीय नेत्याची बरीच चर्चा आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे कसब्याचे माजी माजी आमदार ravindra dhangekar यांची. काल त्यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने ते पुन्हा एकदा चर्चेत आले. खरं तर आपण मागील अनेक दिवसांपासून पाहतोय रवींद्र धंगेकरांच्या शिवसेना शिंदे गटात जाण्याच्या चर्चा होत्या आणि अखेर त्या आज काही दिवसांपूर्वी पूर्ण पण झाल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ठाण्यात त्यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्याच्यानंतर खरं तर त्यांच्या या पक्षप्रवेशावरून महायुतीमध्ये कुठेतरी नाराजी असल्याचं दिसून येतं. शिंदेंचे काही पुण्यातले कार्यकर्ते आहेत ते देखील नाराज होते आणि भाजपचे कार्यकर्ते तर अर्थातच कसब्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराज असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र काल रवींद्र धंगेकरांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने एका वेगळ्या कारणासाठी ते चर्चेत आले. त्यांची वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी जी आहे ती कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये करण्यात आली आहे. जनतेच्या मनातील आमदार असा उल्लेख करत त्यांच्या त्यांचे पोस्टर जे आहेत शनिवार वाड्याच्या इथे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एक वेगळा वादंग, एक वेगळा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. खरं तर विद्यमान जे आमदार आहेत सध्या भाजपचे हेमंत रासने यांना डिवचण्याचा कुठेतरी प्रयत्न झालाय का अशी देखील चर्चा आहे. माझ्यासोबत माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी आहेत, त्या याबाबतची सविस्तर माहिती देतील. काय सांगाल, रवींद्र धंगेकरांनी हेमंत रासनेला डिवचल्याची चर्चा आहे?
नक्की शगुफ्ता, सकाळपासून ही चर्चा आज आपण वेगवेगळ्या माध्यमांवर आणि समाज माध्यमांवर जास्त करून आपण ही चर्चा बघतो आहोत. कसब्याचे आमदार आहे विधानसभेचे हेमंत रासने आणि त्यांनाच कुठेतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे का, रवींद्र धंगेकरांच्या कार्यकर्त्यांकडनं हा प्रयत्न केला गेला आहे का, तो जाणीवपूर्वक झालाय का, अशा एक ना अनेक चर्चा आज सकाळपासून सुरू झालेल्या आहेत. खरं तर हे टायमिंग फार महत्त्वाचं आहे, म्हणजे धंगेकरांचा वाढदिवस जरी असला तरी सुद्धा आता विधान परिषदेच्या निवडणुका सुद्धा तोंडावर आहे आणि त्याचं टायमिंग साधत मुद्दाम जनतेच्या मनातील आमदार असं काही लिहत हा डिवचण्याचा प्रयत्न केला गेला आहे का, तर निश्चितच ही चर्चा तर सुरू झालेली आहे. पण हे सगळं आपण आधी याची पार्श्वभूमी थोडक्यात लक्षात घेतली पाहिजे. हेमंत रासने आणि ravindra dhangekar हे दोन्ही जे भाजपचे आणि आता शिंदे गटाचे आपण म्हणूया, यापूर्वी ravindra dhangekar हे काँग्रेसचे नेते होते पण आता ते शिंदे गटामध्ये अधिकृतपणे गेलेले आहेत. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये यापूर्वीची लढत जी आहे पोटनिवडणुकीची असू देत किंवा आता नुकतीच झालेली विधानसभेची असू देत, या दोन्ही निवडणुका त्यांच्या झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये हे दोघंही उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढले गेले आणि त्यावेळी आरोप प्रत्यारोप कशा पद्धतीने झालेले आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि मला आठवतंय की आणखी दोन चार दिवसापूर्वीच फक्त पाण्याच्या प्रश्नावरनं, म्हणजे कसब्यातल्या नागरिकांना पाणी वेळेवर मिळत नाहीये किंवा ते फार कमी प्रमाणात मिळत आहे आणि त्याच त्याची पाणीपट्टी जी आहे ती अधिक प्रमाणामध्ये त्यांना भरावी लागते आणि हाच तो न्याय का असं म्हणत किंवा कसब्यातल्या नागरिकांची फसवणूक झाली आहे असं म्हणत सुद्धा रवींद्र धंगेकरांचे काही पोस्टर्स ठिकठिकाणी लागल्याचं आपण पाहिलं होतं. तेव्हा एकदा हेमंत रासनेंना डिवचण्याचा हा प्रयत्न केला गेला का, तर निश्चितपणानं हा रासनेंना डिवचण्याचाच प्रयत्न होता असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जनतेच्या मनातील आमदार असं म्हणत रवींद्र धंगेकरांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. आणि विशेष म्हणजे कसब्यामध्ये शनिवारवाडा म्हणजे कसबा विधानसभेचा जो पूर्ण परिसर आहे तो आणि शनिवारवाडा जी पुण्याची ओळख आहे अशा मुख्य चौकामध्ये हे बॅनर लागलेले आहे. त्यामुळे साहजिकच शगुफ्ता याची चर्चा होऊ शकते. आणखी एक दुसरं या निमित्तानं आपल्याला म्हणता येईल की विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहे ज्याच्यासाठी भाजपचे तीन उमेदवार असणारे शिंदे गटाला एक जागा आली आहे आणि राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक जागा आहे. मग त्या एक जागेसाठी अनेक जण खरं तर इच्छुक आहे. भाजपकडनं अनेक नावं, तीन नावं जवळपास फायनल झाल्याची चर्चा आहे, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आणि शिंदे गटाकडनं कुणाचं नाव असेल याबाबत अनेक चर्चा रंगतायत. मग कदाचित धंगेकरांचं नाव असू शकतं का अशा सुद्धा चर्चा आज आज आणि कालपासून खरं तर सुरू झालेल्या आहेत. खरं तर परवाच रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केलेला आहे शिंदे गटामध्ये आणि एकनाथ शिंदे जे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे आणि शिंदे गटाचे मुख्य ते नेते आहे, अध्यक्ष आहेत पक्षाचे त्यांच्या, त्यांनी रवींद्र धंगेकरांचं भरभरून असं कौतुक केलेलं आहे. आणि त्यानंतर रवींद्र धंगेकर या नावात काय जादू आहे किंवा या नावाचा काय करिश्मा आहे हे पोटनिवडणुकीला सगळ्यांनाच दिसलेलं आहे. विधानसभेला जरी त्यांचा पराभव झाला असला, लोकसभेला जरी पराभव झाला असला तरी सुद्धा त्यांनी ज्या प्रमाणात मतं मिळवलेली आहेत त्याचं प्रमाण निश्चित लक्षात घेण्याजोगं आहे. कारण यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहे म्हणजे कसबा विधानसभेची असू देत किंवा ओव्हरऑल पुणे लोकसभेची असू देत, इतर उमेदवारांपेक्षा धंगेकरांनी निश्चितच मत मतं जी आहे ती जास्त घेतलेली आहे.
नक्कीच.
त्यामुळे अर्थातच तो त्यांचा पूर्णतः पराभव नाही असं सुद्धा लोक म्हणतात. निवडून येणारे मुरलीधर मोहोळ असू देत किंवा हेमंत रासने असू देत तरी सुद्धा हेम रवींद्र धंगेकर यांनी चांगल्या प्रमाणात मतं घेतलेली होती. त्यामुळे जनतेच्या मनातील आमदार असं वारंवार त्यांच्याकडे त्यांच्या बाबतीत बोललं जातं. आणि आता जे मी ज्याचा उल्लेख करते आहे, जो टायमिंग धंगेकरांनी साधलेला आहे या बॅनरच्या बाबतीत, तो निश्चितच लक्षात घेण्यासारखा आहे.
नक्कीच. थोड्या वेळापूर्वी रवींद्र धंगेकरांसोबत देखील काही माध्यमांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र धंगेकर असं म्हणाले की ते लोकांचं प्रेम आहे, जनतेचं प्रेम आहे, कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांनी अशा प्रकारची बॅनरबाजी केली आहे.
हम्म हम्म
आपल्याला माहित आहे की पुण्यामध्ये, पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये रवींद्र धंगेकरांचा एक वेगळा फॅनबेस तयार झाला आहे. हु is Dhangekar, स्वतः एकनाथ शिंदेंनी देखील हे मेन्शन केले की आता कळेल हु is Dhangekar.
हम्म हो, होईल Dhangekar.
त्यामुळे नक्कीच आता येत्या काळामध्ये एकनाथ शिंदेसोबत रवींद्र धंगेकर कसब्यामध्ये काय चमत्कार करतात हे पाहणं तर महत्त्वाचंच ठरणार आहे. मात्र असं देखील बोललं गेलं की रवींद्र धंगेकर जे आहेत ते या वक्फ बोर्डाचा जो काही प्रकरण आहे त्यांच्या विरोधात जे समोर आलेलं आहे त्यामुळे ते एकनाथ शिंदेसोबत गेलेत.
हम्म हम्म
भाजपकडूनच ही सगळी कारस्थानं केल्याचा आरोप ते स्वतःहून करतायत.
हम्म हम्म हम्म
या सगळ्या प्रकरणावरून काँग्रेसचे जे त्यांचे सहकारी होते, जुने सहकारी, त्यांनी देखील धंगेकरांवरती आरोप केलेले आहेत.
हम्म
भाजप आणि ravindra dhangekar यांच्यातला जो वाद आहे तो अनेक वर्षांपासूनचा आहे, आपण पाहत देखील आलोय.
हम्म.
त्याचा नेमका फटका आहे का आणि त्यामुळे ravindra धंगेकरांना हे पाऊल उचलावं लागलंय का? मात्र आता या सगळ्या प्रकरणानंतर देखील धंगेकर पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये आलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं वाटतंय.
नक्की नक्कीच धंगेकर हे असे असं व्यक्तिमत्व आहे की ते वारंवार काही ना काही कारणामुळे चर्चेत येतच असतं आणि विशेष म्हणजे असा हा एकमेव उमेदवार कदाचित असू शकतो की एक दीड वर्षाच्या काळामध्ये ज्यांना लोकसभा लढवली, ज्यांना पोटनिवडणूक विधानसभेची लढवली आणि ज्यांनी मुख्य विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली आणि त्यामुळे सातत्यानं यांना त्या कारणामुळे ravindra dhangekar हे चर्चेत येत राहिले.
हम्म.
आणि तू जसा उल्लेख केला की त्यांच्यावर ज्या प्रमाणात टीका झाली, जे त्यांचे सहकारी म्हणजे कालपर्यंत जे त्यांचे सहकारी होते त्यांनी आज धंगेकरांनी पक्ष बदलल्यानंतर त्यांच्यावर ज्या प्रमाणात तोंडसुख घेतलेलं आहे ते निश्चितच या ठिकाणी लक्षात घेण्याजोगं आहे.
हम्म, हम्म.
वक्फ बोर्डाचं तू जे म्हणाली तो विषय, त्या विषयावरनं सुद्धा काँग्रेसनं त्यांच्यावर टीका केली होती. असे एक ना अनेक विषय आहेत आणि धंगेकरांना या या संपूर्ण प्रकरणामुळे त्यांना महायुतीच्या महायुतीमध्ये प्रवेश करावा लागला अशी सुद्धा निश्चितच चर्चा आहे. पण नक्की कारण काय हे आता काही दिवसातच समोर येईल. विधान परिषदेचं जसं आपण वारंवार बोलतो आहोत, खरंच धंगेकरांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो का यावर सुद्धा आता चर्चा आज सकाळपासून होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
पण हेही तितकंच खरं आहे की ravindra dhangekar यांनी शिंदे गटामध्ये केलेला पक्षप्रवेश हा फारसा लोकांना आवडलेला नाहीये. पुण्यामधनं सुद्धा त्यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे, कारण जो सर्वसामान्य माणूस महायुतीला किंवा एकूण सरकारच्या विरोधात जो बोलत होता तो माणूस मात्र धंगेकरांना पूर्णतः पाठिंबा देत होता. आणि मागच्या अनेक निवडणुकांमध्ये आपण ते बघितलेलं आहे की जो ग्रासरूट लेवलचा जो मतदार आहे तो अर्थातच धंगेकरांच्या बाजूनं होता.
हम्म, हम्म,
पण धंगेकरांनी आता पक्ष बदलल्यानंतर तो मतदार किती त्यांच्या बाजूनं आहे हे कदाचित आपल्याला येणाऱ्या काही निवडणुकांमध्ये कळू शकेल. पण तुर्तास धंगेकरांनी पक्ष बदललेला आहे, ते आता एकनाथ शिंदेंच्या गटामध्ये गेलेले आहेत आणि सध्या महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे अर्थातच धंगेकरांना कदाचित काही गोष्टी या फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
आता धंगेकर आपल्याला कुठल्या निवडणुकीमध्ये दिसतील, विधान परिषदेसाठी खरंच त्यांचा विचार केला जाऊ शकेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शगुफ्ता आपल्याला आता काही दिवसामध्येच कळणार आहे. पण आज कसब्यामध्ये लागलेलं बॅनर जे आहे ते अत्यंत I mean चर्चेचा विषय हा अर्थात झालेला आहे आणि त्यामुळे धंगेकर नावाचा करिश्मा काय आहे हे पुन्हा एकदा आज पुणेकरांना कळलंय.
नक्कीच आता ravindra धंगेकरांनी एकनाथ शिंदेसोबत ते गेलेले आहेत आणि तुम्ही वारंवार मेन्शन करताय विधान परिषदेबद्दल, त्यावरती देखील त्यांची नियुक्ती होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बॅनरने नक्कीच पुणेकरांचं लक्ष वेधलेलं आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबतो. पुण्याहून अश्विनी जाधव केदारीसह शगुफ्ता शेख, Lokmat व्हिडिओज.